ए, नाश्ता नाही करणार? बघ, जगातला सर्वात अवघड पदार्थ बनवलाय मी. फार अवघड पदार्थ आहे हा. मी स्वतः बनवला, हॉटेलात नाही आणला. ए, तुला मी याची रेसिपी सांगू? हे बघ, बाजारातनं विकत पोहे आणायचे, नंतर ते भिजवायचे. भिजवणं फार कठीण असतं हा. मग त्यात थोडं दूध टाकायचं, थोडा गूळ टाकायचा आणि सगळ्यात अवघड म्हणजे ते चमच्याने असं ढवळायचं. <laughs> ही रेसिपी मी टीव्हीला देणार आहे.
<laughs> सॉरी, मी खूप लागेल असं बोलले ना, पण मी तरी काय करू? ऑफिसचं काम करून खूप दमायला होतं आणि माझ्याबरोबरचे पुरुष सहकारी माझ्या चुका काढायला टपलेले असतात. त्यांना मी त्यांची बॉस झालेलं नाही आवडलं.
अगं तू माझी बॉस बन ना, मला चालेल. अगदी डोक्यावर बसलीस तरी चालेल, नाहीतरी नवऱ्याच्या डोक्याचा दुसरा उपयोग काय? <laughs> चल घे घे घे. असू ना, असू ना, घे ना.
नको, आता उशीर होतोय मला, चला.
अगं एवढ्या मेहनतीने केलं त्याचं काहीच नाही, मीच खातो.
मिस्टर अमर, आटा आणि इतर सामान असलेल्या गाड्या सकाळी 7 वाजायच्या आत घरोघर पोचल्या पाहिजेत. या बाबतीत तक्रार चालणार नाही.
मॅडम, काही बायका भाजीपोळीची पॅकेट्स आपल्या मुलांना खायला देतात, त्यांच्यावर कडक ऍक्शन घ्यायला हवी.
अहो, एखादं पॅकेट मुलांनी खाल्लं तर त्यांना आपलं काय मोठं नुकसान होणार आहे? उलट ज्या बायकांची मुलं शाळेत जातात त्यांना एक एक भाजी पोळीचं पॅकेट गिफ्ट द्यायला हवं रोज.
रोज?
येस, रोज. आई एक वेळ स्वतः उपाशी राहू शकते, पण आपल्या मुलाला अर्धपोटी ठेवून ती काम नाही करू शकत.
पण मॅडम,
तुम्हाला आईचं मन नाही कळायचं. It's my order, you can go.
शालांत परीक्षेत मुलांपेक्षा मुली जास्त प्रमाणात उत्तीर्ण. या इथं सुद्धा बायकांनी बाजी मारली. मला वाटतं काही दिवसांनी मला पुरुष मुक्ती संघटना काढावी लागणार. राज्यात निफाडकर पहिला, आपल्यातला दिसतोय कोणतरी.
एक्सक्यूज मी,
कोण आहे?
आम्ही टेलिफोन.
आगे जाओ, आगे जाओ.
काय?
मतलब आगे जाओ, हमारे पास फोन नहीं है, आगे फोन है.
वा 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 वा, काय हजार जबाबीपणा आहे.
अहो खरंच आमच्याकडे फोन नाही आहे हो.
अहो तोच फोन लावायला आम्ही आलोय.
हा हा, कमाल आहे.
हा
लोक फोन बुक करतात आणि वर्षानुवर्ष वाट बघत बसतात.
हो ना, हो.
आम्ही न मागता फोन.
अहो साहेबांची तशी ऑर्डरच आहे आम्हाला, आत्ताच्या आत्ता बाई साहेबांच्या घरी जा आणि फोन लावा म्हणून.
अच्छा, हा. या बाईसाहेब कोण? अच्छा अच्छा, लक्ष्मी. अच्छा, म्हणजे ऑफिस मधनं फोन दिलाय.
हा हो ना.
हे सांगायचं नाही का आधी?
अगे ये लवकर ये.
अहो पण तुम्ही
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
आलं सासरचं धोतर आलं.
अरे वा, वहिनीने कमालच केली हा.
वा वा.
तुमच्या घरी फोन लागला
हा,
अजून फोन लागला नाही तरी ह्या ना पहिली बातमी. आता काय बोलायचं बोला.
ते जाऊन द्या हो, आमची सोय झाली.
हा.
हे बघा, वहिनींच्या ऑफिसच्या सोयीसाठी फोन आहे, तुमच्या सोयीसाठी नाही. एक वेळ मी केला तर चालेल.
काय
साहेब, हा फोन कुठे लावू?
हा,
मला फोनची गरज नाहीये.
पण बाई साहेबांना फोनची गरज आहे.
हे घर माझं आहे, बाई साहेबांचं नाही.
वा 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 वा, काय स्वाभिमान आहे.
अहो घरात आला फोनला नाही म्हणू नये, आणि फोन काय नेहमी देणच असतो.
हा हा?
राहिले ते पडून, तुमची काय अडचण आहे?
वा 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 वा, काय नामी तोडगा काढलाय.
ठीक आहे ठीक आहे, तिकडे लावा तो फोन.
वा वा वा, काय चॉईस आहे जागेचा.
काय व्हॉइस आहे.
ते जाऊ द्या, नवीन फोन आला म्हणजे पूजा आली.
पूजा पूजा.
हा, अहो तुमच्या किचन मध्ये नारळ आहेत ना?
आहेत ना, मी पाहिले 3 आहेत.
नारायण.
चल चल चला, आपली रात्री आमटीची सोय झाली.
तीन आहेत. हा चला चला.
अरे पण दोन नारळ आहेत घरात, ह्याला तीन कसे दिसले?
लक्ष्मी, 4241 ला फोन लाव.
हा, 4241 कोणाचा नंबर आहे?
बिझनेस लक्ष्मी निभान कन्या.
म्हणजे
ऑफिसनी तुझ्या घरी फोन दिलाय फोन.
काय सांगतोस काय विलास? घरी टेलिफोन?
बाई साहेब तुझ्या कामावर खूप खुश आहेत, म्हणतात खूप काम करते, हिच्या घरी फोन हवा म्हणजे लगेच कॉन्टॅक्ट करताय कधी.
Thank you Vilas, thank you. मी लगेच घरी फोन करून ही गुड न्यूज देते की आपल्या घरी फोन आलाय म्हणून.
घरी फोन करून सांगणार घरी फोन आलाय म्हणून. <laughs> घरी फोन करून सांगणार घरी फोन आलाय म्हणून. <laughs>
शी, एंगेज.
हा लिहून घे तू. हा, आधी केळ्याची सालं चांगली कुस्करून घ्यायची आणि मग त्यात उकडलेल्या कांद्याची सालं टाकायची. नंतर या सगळ्याला झक्कासपैकी लसणाची फोडणी द्यायची.
आणि एका घासात माणूस वर. Time up, next.
आता माझा नंबर आहे
आमटी आमटी.
हो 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 हो.
हाय, नाही नाही, नंबर बोला तुमचा.
5 3 2.
5 3 2. नंबर पत्त्यातला दिसतोय तुमचा. हा एक मिनिट थांबा ना. हा बोला.
हॅलो चिंगे, अगो किती वाढलीस तू?
हा फोनवर ना, म्हणजे तुमच्या वयाची.
अगं बघायचं कशाला, आवाजावरनं कळतं की.
आता कळलं सारखे सारखे फोन बंद का असतात.
शी, कोणाशी बोलतोय एवढा वेळ, कोणास ठाऊक.
तुम्हाला पण अजून एक फोन करायचा आहे?
हो ना, 2-3 करायचे.
Hello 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 hello, choke up झाला हो, थांबा.
अहो द्या द्या ना. हो बरं बरं, हा द्या द्या.
हा हॅलो, एक मिनिट एक मिनिट, हे घ्या हे घ्या हे घ्या.
हॅलो, मी अविनाश बोलतोय, जरा साहेबांना बोलवता का?
नाही नाही, उद्यापासून टेलिफोन बूथ रस्त्यावरच काढूया, दोन टायमाचं भागेल, तुम्हालाही भीक मागायला नको.
हा हो हो,
हॅलो साहेब, मी अविनाश बोलतोय. आमच्या बाजूला आज मयत झालंय, त्यांना कुणीच नाही हो, त्याच्यामुळे सगळं काही करायला मीच आहे, त्याच्यामुळे आज मला काही कामावर येता येणार नाही.
अरे वा, वारले, पुढची व्यवस्था काय? मी आहे ना.
काय नाही हो, दांडी मारायची होती.
बहुतेक सगळी चाळ खाली करणार. हा नंबर बोला.
Thank you.
कशाला? आवाज काय, शरीर काय, काय नाही नाही कोणाला फोन लावू?
नाही नाही, काय तुम्ही पण काय काय.
कशाला लाजताय? अहो सांगा कोणाला फोन लावू? मामा मामी भाचा भाची काका काकी.
नाही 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 नाही, अहो तसं काही नाही. अहो तुमच्यासारखे एवढे उदार शेजारी असताना आम्हाला कसली काळजी.
अहो कसलं काय, आमच्या पूर्वजांनी गावाच्या गाव इनाम दिलेत.
हो.
1 रुपयाच्या टेलिफोनचं काय? बोला नंबर.
अहो अहो, मगापासून सगळे दोन दोनदा फोन करतायत, मला एकदा तरी चान्स द्या.
हा हा हा.
लाईनी तुम्ही राहा, लाईनी तुम्ही राहा. बोला नंबर वहिनी.
मला बॉम्बेला ट्रंकॉल लावायचंय.
बॉम्बे नाही, मुंबई म्हणायचं. मुंबईचा नंबर आता जवळच आहे मुंबई.
एकच आहे.
लागला का फोन? बोला बोला बोला.
हो लागला लागला. अगं इकडे खूप गरम होतंय.
उकडतंय उकडतंय.
अगं फार उकडतंय.
हा उकडतंय.
अच्छा, म्हणून फोन एंगेज लागतोय. आपल्याकडे फोन आला तेव्हा पहिल्यांदा तुमच्याशी बोलावं म्हणून गेले 1.5 तास नंबर फिरवते, तर तुम्ही शेजाऱ्या पाजाऱ्याने जमावून हवा पाण्याच्या गप्पा मारताय.
हे बघ, तू यांना काही बोलू शकत नाहीस. हे माझे पाहुणे आहेत आणि माझ्या घरात माझ्या पाहुण्यांचा झालेला अपमान मी सहन करणार नाही.
हा फोन पाहुण्यांसाठी नाही तर ऑफिससाठी आहे, आणि फोनचं बिल तुमचे पाहुणे नाही तर ऑफिस भरणार आहे, कळलं?
कळलं कळलं. Office office office. महिनाभर नोकरी काय केली, दिवसभर ऑफिस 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 बस. असं वाटतं तू माझ्याशी नाही ऑफिसशी लग्न केलंयस.
अहो अहो अहो, जाऊ द्या वहिनी, कशाला एवढं मनाला लावून घेताय? आता घरात फोन आला म्हणजे एखाद दुसरा पर्सनल कॉल होणारच.
एखाद दुसरा गेले 1.5 तास फोन एंगेज होता.
हा.
चुकलं ग बाई चुकलं. लक्ष्मीकांत भाऊजी इतक्या प्रेमाने बोलवतात म्हणून आम्ही येतो हो.
हम्म.
आता नाही येणार हो.
हो, चला चला चला.
चला ग, झाला एवढा अपमान पुरे झाला.
हो चला.
चला हो. तरी मी तुम्हाला सांगत होते, बाई नोकरी निमित्त घराबाहेर पडली की पुरुषाला गुंडाळून ठेवलंच समजा.
काय आता तुम्ही तरी कुठे नोकरी करताय, पण मला गुंडाळून ठेवलंच आहे ना.
चला, खोबऱ्याच्या वड्या करायच्या आहेत ना.
हा.
झालं ना तुझं समाधान? बरं वाटलं असेल तुला माझ्या माणसांचा अपमान करताना.
माणसं? हे कसली माणसं? नुसता चोंबडेपणा करायचा, लावा लाव्या करायच्या, एवढीच काम आहेत ह्यांना.
बस काम फक्त तुला आहेत, आम्ही सगळे निरुद्योगी. तू मोठ्या कंपनीत मोठ्या पोस्टवर आहेस, आम्ही सगळे रिकाम टेकडे बस.
उगीच भलते सलते आरोप करू नका, मी असं काहीही म्हटलेलं नाहीये.
तू प्रत्यक्ष म्हणतच नाहीस ग, तू फक्त करून दाखवतेस.
पुरे, आजकाल माझ्या प्रत्येक सरळ शब्दाचा वाकडा अर्थ घेता तुम्ही. खूप बदललात तुम्ही, खूपच बदललात.
कुणास ठाऊक तू बदललीस, मी बदललोय की माझे दिवसच बदललेत.